दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आता विविध पक्षांच्या वतीनं प्रचारात आघाडी घेतली जाते. अशातच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं सुद्धा शहरातील विविध प्रभागात झंझावाती प्रचार सुरू आहे. आज प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं हनुमान मंदिरात नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते अरुण पाटील गावंडे यांच्या हस्ते नारळ फोडण्यात आले. प्रभाग क्रमांक दहा मध्ये गेल्या कित्येक वर्षापासून मुख्य रस्ते, नाल्या या समस्या अतिशय बिकट आहेत. मागील निवडणुकीत दर्यापूर नगरपालिकेत भाजपाची सत्ता असून या प्रभागात सुद्धा भाजपाचे उमेदवार होते. मात्र त्या उमेदवाराकडून या समस्या अद्याप मार्गी लावण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे जनतेनं आम्हाला साथ दिली तर आम्ही नक्कीच या मुख्य समस्या मार्गी लावणार, असं आश्वासन उमेदवार मंगला राजाभाऊ तराळे व अनिल हरिरामजी विलेकर यांनी दिलंय.
दुपाटे घेणार इच्छे काय का हात बांधून बसतात.
ओके, हा तिकडून ना तिकडून ना रोल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आता आपण पाहत आहोत की प्रचाराला वेग आलेला आहे. अमरावतीच्या दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीकरिता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने स्वबळावर ही निवडणूक लढवल्या जात आहे. प्रभाग क्रमांक दहा या प्रभागामध्ये आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने नारळ फोडण्यात आलेला आहे. प्रचाराचा नारळ फोडून आता या ठिकाणी प्रचार सुरू करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत दोन्हीही उमेदवार आहेत जे प्रभाग क्रमांक दहामध्ये निवडणूक लढत आहे. काय सांगाल तुम्ही, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने निवडणूक लढत आहात प्रभाग क्रमांक दहामध्ये, नेमकं निवडणूक लढण्यामध्ये तुमचं कारण काय आहे?
प्रभाग क्रमांक दहामध्ये आमच्या पक्षाने आम्हाला संधी दिली. या सांगळूदकर नगर परिसरामध्ये, बाराखोल्या परिसर, पंजाबराव कॉलनी परिसरामध्ये प्रचंड समस्या आपल्याला दिसून येत आहेत. या ठिकाणी रोडची अवस्था अशी आहे की चालतासुद्धा येत नाही. नाल्याची प्रचंड दुरावस्था आहे. शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे, आरोग्याच्या समस्या आहेत, कचऱ्याच्या समस्या आहेत आणि ह्या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही एक सुशिक्षित उमेदवार म्हणून या ठिकाणी तुमच्यासमोर आलेलो आहोत. प्रचंड जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत आहेत, सगळे नागरिक आमच्यासोबत आहेत. या ठिकाणी आपण बघत आहात, या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं पूर्ण प्रयत्न केला जाईल.
या ठिकाणी आपण जर पाहत की मागील काळात भाजपची सत्ता होती, भाजपचा नगरसेवक सुद्धा होता, परंतु गेल्या वीस वर्षापासून अद्याप या प्रभागाचे रस्ते, जो महत्त्वाचा मुद्दा आहे, रस्ते हे झाले नाहीत. तर तुम्ही काय सांगाल जनतेला?
आम सांगुळकर नगर आमचं पूर्ण आदिवासी नगर करून टाकलेलं आहे. नगराचा विकास हाच आमचा उद्देश आहे. नाल्या, कच कचरा, गटारा हे आमचं हे करणं उद्देश आहे आणि ना नागरिकांना सुविधा देणे हेच आमचं कार्य आहे.
तुम्ही मतदारापर्यंत पोहोचत आहे, त्यांना काय आश्वासन देऊ आहे?
आम्ही आम्हाला नगर व्यवस्थित करणं, सुरक्षित ठेवणं हेच आमचं कार्य आहे.
नक्कीच, तर आपण जर पाहत असाल की या ठिकाणी जर सांगळूदकर नगराचा जो रखडलेला विकास आहे हा विकास पूर्ण करण्याचे आश्वासन या ठिकाणी दोन्ही उमेदवारांच्या वतीने मतदारांना दिले जात आहे. त्यामुळे आता जर येणाऱ्या काळामध्ये जर दर्यापूर नगरपालिकेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाची सत्ता बसल्यास या नगराचा विकास होणार काय हे सुद्धा म पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण की गेल्या वीस वर्षापासून भाजपाची सत्ता या मागील काळामध्ये जर आपण पाहत असाल की भाजपाचा नगर नगराध्यक्ष होता, नगरसेवकसुद्धा भाजपाची याच नगरामध्ये होते, परंतु पाच वर्षात तो कुठंतरी या नगरात जर आपण पाहिलं की चारही जे महत्त्वाचे रस्ते आहेत त्या रस्त्यावर अद्यापही कामं झाले नाहीत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात कोण या नगराचा विकास करेल हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas news, Daryapur.
वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.